मसाले वांगी म्हटलं की सर्वांच्या भल्याभल्यांच्या तोंडाला पाणी सुटते आणि खायला गेलं तर पानचट लागतात. तर त्यासाठी आपण आज पानचट वांगी न होण्यासाठी एक सिक्रेट वस्तू वापरणार आहे आणि टेस्टीसुद्धा होणार आणि चवदारसुद्धा लागणार ही मसाले वांगी. तर आज मी तुमच्यासोबत एक सिक्रेट वस्तू वापरून मसाला वांगी शेअर करणार आहे. वांग्यातला मसालासुद्धा बाहेर पडणार नाही आणि पानचटसुद्धा होणार नाही. तर हॅलो फ्रेंड्स, मी मीनाक्षी, मीनाक्षीस रेसिपीमध्ये तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मस्त अशी चवदार चटकदार मसाले वांगी आणि त्यामधला मसालासुद्धा बाहेर पडणार नाही. तर मस्त अशी झटपट होणारी वांग्याची भाजी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मसाला वांग्यासाठी एक वाटण तयार करूया. तर बघा, सुरुवातीला मी 1 चमचा जिरे घेतलेला आहे, 1 लसूण गाठा घेतलेला आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 1 इंच आलं घेतलेलं आहे आणि मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. नंतर घेतलेले आहे भाजलेले मसाले. तर 1 चमचा धणे घेतलेले आहे, 2 चमचे शेंगदाणे घेतलेले आहे आणि फुटाणे घेतलेले आहे 2 चमचे आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे, 2 कांदे भाजून घेतलेले आहे आणि 1 टोमॅटो भाजून आणि साल काढून घेतलेला आहे. तर हे सर्व साहित्य मी भाजून घेतलेलं आहे. नंतर हे आपण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून हिरवं वाटण तयार करूया सुरुवातीला. तर बघा, इथे घेतलेला मी मिक्सरचा पॉट. त्या पॉटमध्ये आपण लसूण आणि जिरं आणि कोथिंबीर टाकून घेऊया आणि नंतर अद्रक कट करून घ्यायचे आहे आणि मिरचीसुद्धा पाणी न घालता याचं वाटण तयार करूया. तर बघा, वाटण तयार करून घेतलेलं आहे, ते साईडला काढून ठेवूया प्लेटमध्ये. नंतर करूया आपण कांदा खोबऱ्याचा मसाला. तर बघा, हे कांद्याचं मागचं देठ काढून घेतलेलं आहे मी आणि थोडं तोडून टाकायचं आहे. टोमॅटो टाकून घेऊया आणि हे सर्व भाजलेले साहित्य यामध्ये टाकून घेऊया. फक्त मी फुटाणे भाजलेले नाही, इथे ऑलरेडीच फुटाणे भाजलेले असतात. हे पण सुरुवातीला आपण बिना पाण्याचं वाटून घेऊया. तर बघा, बिना पाण्याचं मी वाटलेलं आहे. वाटल्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि नंतर आणखीन वाटून घ्यायचं आहे. असं केल्याने खूप छान आपली बारीक पेस्ट तयार होते. बघू शकता तुम्ही किती मस्त अशी स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे. तर हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि मिक्सरच्या पॉटमध्ये पाणी टाकून घेऊया. तर बघा, इथे मी घेतलेले गावरान वांगे, मस्त असे काटे आलेले काटेरी वांगे खूप छान लागतात आणि टेस्टसुद्धा खूप मस्त असते त्याची. नंतर घेतलेलं मी एक बाऊल, त्यामध्ये घेतलेलं पाणी आणि नंतर त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला थोडंसं मीठ. मीठ टाकल्यामुळे आपले वांगे काळे होणार नाही. तर सुरुवातीला आपल्याला वांग्याचे देठ कापून घ्यायचे आहे आणि असं मधातून कट करून 4 भाग करायचे आहे. तर किडलेलं वगैरे असलं तर बघून घ्यायचं आहे कट केल्यानंतर. वांगे पाहता क्षणी खावशे वाटणारे असे कोवळे कोवळे छान वांगे आहेत. वांगी कापल्यानंतर आपल्याला पाण्यामध्येच ठेवायची आहे. पाण्यामध्ये ठेवल्यामुळे काळी पडणार नाही.
तर बघा, मी संपूर्ण वांगे कट करून पाण्यामध्ये टाकलेले आहे. तर वांग्यामध्ये भरण्यासाठी मसाला तयार करून घेऊया. तर बघा, सुरुवातीला मी प्लेटमध्ये 1 ते 1.5 चमचा बेसन टाकून घेतलेला आहे. नंतर घ्यायची आपल्याला थोडीशी हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट. नंतर घ्यायचं आहे अर्धा चमचा धनेपूड आणि आपण आलं लसूण पेस्ट तयार केली त्यामधली अर्धा चमचा पेस्ट घेतलेली आहे. आणि नंतर खोबरं कांद्याची सुद्धा पेस्ट घेऊया 1 चमचा आणि हे सर्व मिश्रण आपण एकत्र करून घेऊया. तर बेसननी आपल्या मसाल्या वांग्यामधला मसाला अजिबात बाहेर निघणार नाही आणि ग्रेव्हीसुद्धा होईल आणि चविष्टसुद्धा होईल. मसाले वांगे शिजल्यानंतर अजिबात त्यामधला मसाला बाहेर पडणार नाही, एक बाइंडिंग येते आपल्या मसाल्याला. तर बघा, हे सर्व आपल्याला मसाला यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर तुम्ही नक्की एकदा असे मसाले वांगे ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघा, मी सर्व मसाले वांगे भरून घेतलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही किती मस्त असे भरलेले आहे. तर बघा, मी ठेवलेलं आहे गॅसवरती कुकर. तर मी आज कुकरमध्ये बनवणार आहे. तर 5 ते 6 मिनिटांमध्ये आपल्या मसाले वांग्याची भाजी तयार होते. तर बघा, 2 पळी तेल घातलेलं आहे. त्यामध्ये टाकूया आपण 1 चमचा मोहरी. मोहरी छान तडतडल्यानंतर टाकायचं आहे आपल्याला हिरवं केलेलं वाटण, ते छान तेलावरती आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर बघा, मस्त असं लसूण गुलाबी झालेलं आहे. आणि नंतर टाकूया खोबरं कांदा मसाला पेस्ट. ही सुद्धा आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायची आहे. तर बघा, खोबरं कांद्याची पेस्टसुद्धा छान तेलामध्ये परतलेली आहे. सर्वांची फेवरेट ही मसाले वांगे होते. खूप छान लागेल ही भाजी, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघा, नंतर टाकलेले मी अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट कमी अधिक करू शकता. तर हे आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे आणि हे राहिलेला वांग्याचा मसाला हे सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊया. तर बघा, मसाले जळू नये म्हणून त्यासाठी आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया, एखाद पडी, आणि फिरवून घ्यायचं आहे छान. आणि आणखीन आपण हे 1 ते 2 मिनिटं छान तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊया. तर बघू शकता तुम्ही किती छान मस्त असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला. नंतर टाकूया आपण मिक्सरचं पॉट धुतलेलं पाणी. तर हे सर्व आपण परतवून घेऊया. थोडं मीठ घालूया रश्श्यासाठी आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान मस्त असं तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही मसाले वांग्याची भाजी आहे. तर बघा, कुकरमध्ये सोडून घेऊया.
तर बघू शकता तुम्ही छान मस्त अलगद असं फिरून घ्यायचं आहे, मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, नंतर ठेवूया यावरती झाकण. माझ्या या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा मसाले वांगे. तर बघा 1 मिनिट झालेला आहे, तर बघूया आपण. तर बघू शकता तुम्ही मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि तरीसुद्धा आलेली आहे. तर यामध्ये टाकून घेऊया आता पाणी. तर 2 मिनिट झालेलं आहे, वांगे शिजत आहे तेलामध्ये मसाल्यामध्ये. तर आपल्याला जेवढी ग्रेव्ही आवडते त्यानुसार आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे 1.5 ग्लास पाण्याचा वापर करणार आहे. मी इथे 2 ग्लास पाणी वापरलेलं आहे. तर याला आपल्याला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे, हाय फ्लेमवरती आणि लो फ्लेमवरती 1 शिट्टी काढून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही शिट्ट्या झालेल्या आहे आणि कुकरचं झाकणसुद्धा मी खोललेलं आहे. तर बघू शकता तुम्ही किती मस्त अशी दाटसर ग्रेव्ही झालेली आहे मसाले वांग्याची आणि छान शिजलेसुद्धा आहे. काही वेळ लागत नाही मसाले वांगे शिजवायला, तर कुकरमध्ये पटकन शिजतात आणि टेस्टीसुद्धा होतात. एकदा नक्की तुम्ही ट्राय करून बघा माझ्या या पद्धतीने. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे निःशुल्क आहे, कोणताही तुम्हाला खर्च लागत नाही. त्यासाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.